शेतकरी मित्रांनो, ह्या मे आणि जून महिन्यामध्ये तुम्हाला शेती करायची म्हणजेच कोणत्या ना कोणत्या पिकांची लागवड पेरणी करायची आहे का, तर लक्षात घ्या, उन्हाळा प्लस पावसाळा या दोन हंगामामध्ये आपल्याला करता येईल अशी दहा महत्त्वाची पिकं त्यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. ही पिकं करायच्या आधी आपल्याला कुजलेलं शेणखत यामध्ये वापरायचं आहे, प्लस तुम्हाला कोंबड खत जरी मिळालं तरी याचा वापर करा. उन्हाळा पावसाळा, कारण पावसाळ्यात ही पिकं गेली जमिनीमध्ये गारवा आणि हीट जास्त प्रमाणे तयार झाली पाहिजे म्हणून या खतांचा वापर करायचा. मग टोटल दहा महत्त्वाची पिकं तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आणि ह्या पिकांची लागवड कशा पद्धतीने करावी, ही पिकं आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. याचं कारण इथून मागे ज्या शेतकऱ्यांनी पिकं लावली त्यांना प्रॉब्लेम आलेला आहे आणि आता ही जर तुम्ही मी सांगितलेली दहा पिकं लावता असाल निश्चित स्वरूपात बाजारभाव तेजीत झालेला बघायला मिळणार म्हणजे मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया आपण या मे जून महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी. पहिलं महत्त्वाचं पीक म्हणजे स्वीट कॉर्न मका. स्वीट कॉर्न मका लागवड करते वेळी आपल्याला अशोका सीडची मका लागवड करायची, ऑर्डर सीडची मधु अकरा ह्या व्हरायटीची लागवड करायची, सी पी टू असेल किंवा तुमच्या भागामध्ये जी काही स्वीटकॉर्न मकेच्या व्हरायटी असतील याची आपण लागवड करू शकतो. म्हणजे मग ऐंशी दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येणारं पीक, दोन वेळा युरियाचा हात द्यायचा, कणसांच्या टायमाच्या आधी जे सरी फोडतो आपण त्यावेळेस आपल्याला दहा सव्वीस सव्वीस पोटॅशचा वापर करायचा, मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करायचा आहे. ऐंशी दिवसामध्ये मिनिमम दहा ते पंधरा रुपये किलोला जरी बाजारभाव तुम्हाला मिळाला आणि जाग्यावर खपणारी ही स्वीटकॉर्न मका, उरलेली ताटं राहतात तर ही ताटांचा मुरघास करून ठेवू शकता किंवा तुम्हाला एखाद्या शेतकऱ्याला ज्यांचं गाय फुकट द्यायचा असेल फुकटही देऊ शकता. त्यामुळे हे मे जून महिन्यामध्ये ह्या पिकाची लागवड करा. त्याच्यानंतर ह्या मे जून महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, दुसरं महत्त्वाचं पीक तर ते म्हणजे टोमॅटो पीक. हजार ते दीड हजार रुपये कॅरेटला बाजारभाव मिळणार, कारण आता जी सध्याची परिस्थिती पाहताना पुढे निश्चित स्वरूपात तुम्ही लागवड केलेली टोमॅटोच्या व्हरायटीला मागणी जास्त प्रमाणात. टोमॅटोची व्हरायटी कोणती निवडायची, ही निवडते वेळी आर्यमान असेल, विरांग असेल, साहू असेल, बाहू असेल, कीर्तिमान असेल, मेघदूत असेल यांसारख्या विविध व्हरायट्यांची आपल्याला लागवड करायची. टोमॅटो पिकाची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर टप्प्याटप्प्यानुसार आपण बनवत आलेलो आहे. एकदा चॅनलला व्हिजिट द्या, शंभर टक्के तुमचा फायदा होणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या मे जून महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर सध्याच्या घडीला बाजारावर एकशे दहा रुपये किलो असणारं पीक सांगतोय, तर ते म्हणजे आपल्याला फरशी या पिकाची लागवड करायची. फरशी पिकाची लागवड करते वेळी आपल्याला जी फाल्गुनी असेल किंवा सारंगी असेल यांसारख्या विविध ज्या फरशीच्या व्हरायटी आहेत यांची आपल्याला लागवड करायची. चार ते पाच तोडे होतात किंवा वेलीवरची फरशी याची लागवड करा, म्हणजे बीन्स याची लागवड करा आणि भरघोस असं उत्पादन मिळवा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या मे आणि जून महिन्यामध्ये उन्हाळा प्लस पावसाळ्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देण्याचं असं पुढचं महत्वाचं पीक तर ते म्हणजे आपल्याला लागवड करायची आहे झेंडू या पिकाची. झेंडू पिकाची लागवड करते वेळी येलोमध्ये आणि ऑरेंजमध्ये ज्या तुमच्या भागामध्ये व्हरायटी उपलब्ध होतील ह्या घेऊन या. ड्रीम येलो असेल, पुष्पा येलो असेल, प्राईम ऑरेंज असेल, यश ऑरेंज असेल, बजरंगी असेल, कलकत्ता असेल, ज्या व्हरायट्या तुम्हाला उपलब्ध होतील झेंडूच्या ह्या घेऊन या आणि यांची लागवड करा आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायला विसरू नका. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या मे जून महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, पुढचं महत्वाचं पीक सांगता तर ते म्हणजे फ्लावर या पिकाची आपल्याला लागवड करायची. फ्लावर पिकाची लागवड करते वेळी आपल्याला व्हरायटी पंधरा बावीस टेट्रस या यासारख्या विविध व्हरायट्यांची आपल्याला निवड करायची आणि भरघोस असं उत्पादन मिळवायचं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या मे आणि जून महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, पुढचं महत्वाचं पीक म्हणजे कोथिंबीर हे पीक. तीस ते पस्तीस दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक. लक्षात घ्या, उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर पीक सक्सेस करणं चॅलेंज निर्माण झालेलं आहे, कारण उन्हाळ्यात कोथिंबीर येतच नाही, भरपूर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे. पण तुम्हाला पाण्याचं योग्य नियोजन मिळवायचं आहे, खत औषधांचं योग्य नियोजन, बियाण्याला बीज प्रक्रिया करून घ्या आणि त्यानंतर कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी करा, भरघोस असं उत्पादन झालेलं बघायला मिळेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या मे आणि जून महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, पुढचं महत्वाचं पीक सांगतोय, वांगी पीक लावायचं. वांगी पिकाची लागवड करते व्हरायट्या व्हरायट्या घेते वेळी पंचगंगा, पंचगंगा काटेरी, भारताचं वांग, चोचू वांग असेल, यांसारख्या विविध वांग्याच्या व्हरायट्या यांची आपल्याला लागवड करायची आणि भरघोस असं वांगी पिकातून उत्पादन आपल्याला मिळवायचं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या मे जून महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, कारलं या पिकाची लागवड करायची. शेतकरी मित्रांनो, पंचेचाळीस दिवसामध्ये म्हणजे दीड ते दोन महिन्यामध्ये चालू होणारं पीक बाजारभाव देखील तेजीत मिनिमम तीस रुपये किलोला बाजारभाव मिळाला, शेतकरी आपला हा निश्चित स्वरूपात मालामाल झाल्याशिवाय राहणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या मे आणि जून महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर आपल्याला लागवड करायची आहे भेंडी या पिकाची. भेंडी पिकाची लागवड केल्यानंतर मिनिमम चाळीस दिवसामध्ये चालू होणारं पीक मिनिमम पंधरा ते वीस आणि तीसही तोडे झाले तरी निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मालामाल होतो. सध्याच्या घडीला तेजीमध्ये बाजारभाव असणारं हे पीक आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या मे आणि जून महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, मिरची या पिकाची लागवड करायची. मिरची पिकाची लागवड करते वेळी जी फोर मध्ये ए के फोर्टी सेवन, प्राईड एकशे एकावन्न, तेजा फोर यांसारख्या विविध मिरचीची आपल्याला लागवड करायची. लांब मिरची, तळायची मिरची याची लागवड करायची आहे. बलराम असेल, नवल असेल, त्याचबरोबर पोपटी कलरची मिरची, ज्वेलरी असेल, सेवन एट सिक्स असेल, तलवार असेल, सोनल असेल, अंकुर नऊशे तीस असेल, सातशे शहाऐंशी असेल, यांसारख्या विविध मिरचीची आपल्याला लागवड करायची आहे आणि भरघोस असं उत्पादन त्या मिरची पिकातून मिळवायचं. मिरची पिकाच्या अधिक माहितीसाठी milind bhor YouTube चॅनलला व्हिजिट द्या. संपूर्ण मिरची पिकाची माहिती तुम्हाला त्यामध्ये बघायला मिळेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या मे आणि जून महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, पुढचं महत्वाचं पीक सांगतोय, तोडता तोडता कंटाळा येईल आणि पैसे मोजता मोजता कंटाळा येईल. तर हे पीक म्हणजे गवार पीक. ओ शेतकरी, गवार या पिकाची लागवड करायची, तोडायला देखील किचकट आणि पैसे मोजायला देखील किचकट, असे जबरदस्त महत्वाचं पीक आहे. निश्चित स्वरूपात याची लागवड करा, शंभर रुपये किलोलाच बाजारभाव मिळणार ही शंभर टक्के गॅरंटी आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही या मे आणि जून महिन्यामध्ये म्हणजे उन्हाळा प्लस पावसाळ्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करता येईल, तर टॉप दहा महत्वाची पिकं सांगितलेली आहेत. या पिकांची लागवड करते वेळी पाटपाण्याचा वापर करा, स्प्रिंकलरचा, रेनपाईपचा, ड्रिपचा वापर करा आणि योग्य ते नियोजन करा आणि ह्या पिकांचं भरघोस असं उत्पादन मिळवा. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, मी ही जी काही तुम्हाला दहा महत्त्वाची पिकं सांगितले, त्या प्रत्येक पिकाची लागवड ते काढणीपर्यंत, मग हार्वेस्टिंगचा टाइम, फुलकळीचा टाइम, फुटव्यासाठी कशा पद्धतीने नियोजन करावं, कोणती फवारणी करावी, करपा भुरी आली आहे, टीक पडली आहे, काय करायला पाहिजे, याची संपूर्ण माहिती milind bhor YouTube चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि ह्या पिकांची लागवड करायला विसरू नका. खाली जे शेअरचं बटन दिसत असेल क्लिक करा. मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्ही देखील आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.